नमस्कार मुलांनो, पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गणिताचा आपला बारावा दिवस आहे. आज गणिताचा आपला बारावा दिवस आहे. आज शिकणार आहोत आपण रुंद अरुंद. रस्ता हा रुंद असतो किंवा कधी कधी रस्ता हा अरुंद असतो. तसंच आपण काय करणार आहोत, एक ते नऊ संख्यामधले लहान अंक कोणते, मोठे अंक कोणते, हे वेगवेगळे साहित्य वापरून आज आपण शिकणार आहोत. तर सर्वांनी काय करायचं, पहिल्यांदा मोबाईल लांब ठेवायचा, डब्याची वही, पेन्सिल, शार्पनर, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करण्यासाठी तयार होऊन बसायचे. Okay, are you ready? हे पहा, आता तुमच्यासमोर दोन कंगवे आहेत. हा पसरट आहे आणि हा कमी पसरट आहे. जो पसरट आहे त्याला काय म्हणणार आपण? रुंद. काय म्हणणार? रुंद. आणि जो कमी पसरट आहे त्याला काय म्हणणार? अरुंद. रुंद, अरुंद. आता तुमच्यासमोर दोन पट्ट्या आहेत. ही पट्टी कशी तुम्हाला जाडजूड दिसायली, पसरट दिसायली, आणि ही पट्टी कमी पसरट आहे. म्हणून आता ह्या पट्टीला आपण काय म्हणणार? ही पट्टी रुंद आहे आणि ही पट्टी कशी आहे? अरुंद आहे. ह्या पट्टीला काय म्हणणार आपण? अरुंद. ह्या पट्टीला काय म्हणणार आपण? रुंद. आणि ह्या पट्टीला काय म्हणणार आपण? अरुंद. आता इथं दोन स्केच पेन आहेत. तर ही स्केच पेन आणि ही स्केच पेन याच्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसायला लागले रे? ही जरा थोडीशी पसरट दिसते म्हणून ही रुंद आहे, आणि ही पसरट नाहीये म्हणून ही कशी आहे? अरुंद. रुंद, अरुंद. ठीक आहे, समजलं सगळ्यांना रुंद आणि अरुंद? आता तुमच्या समोर दोन पॅड आहेत, स्टॅम्प पॅड आहेत हे. तर याच्यातला बघा हा कसा पसरट आहे आणि हा कमी पसरट आहे. जो पसरट आहे त्याला आपण काय म्हणणार? रुंद. आणि जो कमी पसरट आहे त्याला काय म्हणणार आपण? अरुंद. रुंद, अरुंद. हम्म याची बघा जाडी कशी, आणि हे हम्म रुंद आणि हे अरुंद. आता मी तुमच्या समोर लाकडी पट्ट्यांचा हा ब्रिज बनवलेला आहे. तर याच्यामध्ये रुंद कोणता आहे रे? हा ब्रिज कसा आहे? रुंद आहे, पसरट आहे. आणि हा तेवढा याच्या एवढा पसरट नाहीये म्हणून याला आपण काय म्हणणार? अरुंद. अरुंद, रुंद, रुंद, अरुंद, रुंद, सॉरी रुंद, अरुंद, रुंद, अरुंद. ठीक आहे, समजलं? अरुंद म्हणजे कमी पसरट आणि रुंद म्हणजे पसरट. तर मुलांनो, इथं दोन चिकटपट्टी आहेत तुमच्या समोर. ही जी चिकटपट्टी आहे ह्या हातातली, ही रुंद आहे म्हणजे जाडजूड पसरलेली आहे, आणि ही अरुंद आहे कारण की ह्याचा रस्ता हा म्हणजे प जास्त पसरट नाहीये. मग ही कशी आहे? रुंद आहे. आणि हिला काय म्हणणार आपण? अरुंद. रुंद, अरुंद.
तर आता आपण रुंद अरुंद शिकणार आहोत. रुंद अरुंद हा शब्द तुम्ही पहिल्यांदाच ऐकलेला असेल. <coughs> सोपं आहे. रुंद म्हणजे पसरट आणि अरुंद म्हणजे निमुळता. निमुळता म्हणजे जास्त पसरट, मोठा नाही. तर आता ह्याची लांबी जास्त असू शकते, दोघांची लांबी जरी सारखी असली तरी हा पसरट आहे. मग ह्याच्यावरून मोठ्या मोठ्या दोन चार गाड्या एकदा जाऊ शकतात, ट्रक जाऊ शकतो. पण ह्या अरुंद रस्त्यावरून सायकली, मोटरसायकली किंवा पायी चालत जाऊ शकतात. म्हणजे रुंद म्हणजे नीट लक्षात ठेवा, रुंद म्हणजे पसरट आणि अरुंद म्हणजे निमुळता. मुलांनो, परवा दिवशी आपण लहान अंक ओळखला, काल मोठा अंक ओळखला. आज आपल्याला लहान आणि मोठा एकदाच ओळखायचे. आता किती मजा आहे बघा. आता लहान मोठा अंक ओळखा. तुम्हाला वाचायला लिहायला येत नाही म्हणून मी वाचून दाखवले. लहान मोठा अंक ओळखा. तुम्हाला लिहिता आलं तर लिहा, नाही आलं तरी काही अडचण नाही, पण अशा डबा मात्र तुम्हाला काढावा लागेल बघा. तर डबा कसा काढायचा सांगते तुम्हाला. हे बघा, असं उभी रेष घ्यायची, आडवी घ्यायची, पुन्हा उभी घ्यायची आणि पुन्हा आडवी घ्यायची. ठीक आहे. आता इथं बघा ऑलरेडी एक डब्बा आहे, त्या ह्याच्यावरूनच आपल्याला रेष मारायची आणि पेन्सिलनं काढायचे. तुम्हाला स्पष्ट दिसावे अंक म्हणून मी स्केच पेननं लिहिलेत हे, पण तुम्हाला स्केच पेननं नाही लिहायचे. हे कशानं लिहायचे? पेन्सिलनं लिहायचे. आता हा तुमचा हा डब्बा आहे ना, ह्या डब्यावरच तुम्हाला गिरवायचं आहे बघा. असं आपोआप डबा तयार होते. किती सोपं आहे. असं तुम्हाला इथं तीन आणि चारच्या मध्ये एक डबा काढायचा आहे. आता लहान मोठा अंक कसा ओळखायचा आहे बघा. आता तीन आणि चार, एक असती मगर, त्या मगरीला मोठा अंक खूप आवडत असतो. कसला अंक आवडतो? मोठा. आणि ते मगरीचं तोंड असतं असं असं मगरीचं तोंड कसं असतं असं. आता तीन आणि चार मध्ये ज्यानं मोठं आहे त्याच्याकडे ती मगर तोंड करते ढिशक्याव, ज्यानं लहान आहे त्याच्याकडे असं पाठ दाखवते. हम्म मगरीचं तोंड ज्याच्याकडे आहे ती संख्या कशी असते? मोठी असते. मगरीचं तोंड ज्याच्याकडे आहे ती संख्या कशी असते? मोठी असते. आणि पाठ ज्याच्याकडे ती संख्या कशी असते? लहान असते. चला आता पटकन आपण लहान मोठी संख्या ओळखू. इथं आहे तीन, एक दोन तीन आणि चार. चारच्या खाली चार चकत्या आहेत, एक दोन तीन चार. मग जास्त चकत्या कुणाकडे आहेत रे? चारकडं. मग मगरीचं तोंड कोणाकडे असणार? चारकडं. डिशक्याव. मगरीचं तोंड कोणाकडे असणार? चारकडं. कारण की मोठं मगरीला आवडतं. मोठं कोण आहे? चार आहे. म्हणून मगरीचं तोंड आपण चारकडं करणार. हा, असं मगरीचं तोंड असतं. मग मगरीचं तोंड कोणाकडं गेलं? चारकडं. मोठ्या संख्येकडं नेहमी मगरीचं तोंड असतं बघा, नीट लक्षात ठेवा. आता हिच्याकडं आहे, हे आहेत पाच आणि पाचकडं किती आहेत? एक दोन तीन चार पाच. याच्याकडे आहेत चार, एक दोन तीन चार. आता ह्याच्यातलं मोठं कोण आहे रे?
ज्याच्याकडे जास्त आहे ती मोठं, सोपं आहे. आता त्याच्यामध्ये बॉक्स असा काढला आपण. हा बॉक्स आपणच काढायचा, पाच आपणच लिहायचं, चार पण आपणच लिहायचं. आता मोठे झालो होतो आपण, तसं एका रांगेमध्ये छान लिहायचं. बघा इथं मी कसं लिहिलंय असं तुम्ही लिहायचं, पाच डब्बा चार, पाच डबा चार. आता पाच आणि चार याच्यामध्ये मोठं कोण आहे? एक दोन तीन चार पाच, पाच मोठं आहे म्हणजे मगरीचं तोंड पाचकडं. मगरीचं तोंड कोणाकडे राहणार? पाचकडं. मग मगरीचं तोंड पाचकडं काढू का मी? हे बघा असं करायचं, असं करायचं, किती सोपं आहे. म्हणजे पाच आणि चारमध्ये मोठं कोण आहे? पाच. आणि लहान कोण आहे? चार. मगरीची पाठ ज्याच्याकडे ते चार लहान, आणि मगरीचं तोंड ज्याच्याकडं ते मोठं. आता हे आहेत सात आणि हे आहेत पाच. जास्त कुणाकडे तरी? एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच. आता जास्त कुणाकडे आहेत? सात आहेत. मग मोठं कोण आहे? सात. मग मगरीचं तोंड कुणाकडं? सातकडं. असं मगरीचं तोंड कुणाकडं? सातकडं, कारण की मगरीला मोठी संख्या आवडते. मग सातकडं मगरीचं तोंड केलं आणि मी असं लिहिलं डब्यामध्ये असं. तुम्हाला सुद्धा वहीमध्ये असं सुंदर लिहायचं बघा, इथं मी लिहिले सात आणि पाच. इथं मगरीचं तोंड तुम्हाला काढायचे. असं मोकळं सुटसुटीत एक ओळ सोडून लिहायचं, एक गिचमिडकाला अजिबात करायचं नाही, असं सुटसुटीत लिहायचं, सात डब्बा पाच. आता हुशार झालं तुम्ही, मोठे झालात तुम्ही, येईल आता तुम्हाला यायला पाहिजे. सात आणि हे पाच लिहिलं का? आता हे आहेत तीन आणि हे आहेत सहा. आता तीन मोठे का सहा मोठे? अर्थात सहा मोठे, कारण की सहाकडं जास्त आहेत, ज्याच्याकडे जास्त ती संख्या मोठी, तीनपेक्षा मोठे सहा. मग मगरीचं तोंड कुणाकडे करणार आहे आपण? मगरीचं तोंड सहाकडे होणार, कारण की सहा मोठी संख्या आहे, मगरीला मोठी संख्या आवडते, म्हणून मगरीचं तोंड आपण करणार सहाकडं असं. असं हा तुम्ही सुद्धा तुमच्या वहीमध्ये असं सुंदर अक्षरामध्ये लिहायचं, तीन आणि सहा मध्ये डबा आणि या डब्यामध्ये असं मगरीचं तोंड काढायचं सहाकडं तोंड करून. आता इथं बघा चार आणि आठ आहे, बघा चार आणि आठ इथं आहे का? चार, आता चार, एक दोन तीन चार, आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आता चार आणि हे आठ झालं. आता हे दोघांमध्ये मोठं कोण आहे रे? अर्थात आठ ही कशी संख्या आहे? मोठी संख्या आहे. मग आता मगरीचं तोंड कोणाकडे राहणार आहे? आठकडे राहणार. मगरीचं तोंड कोणाकडे राहणार? आठकडे. करू का मी मगरीचं तोंड आठकडं? हे बघा असं मगरीचं तोंड केलं मी आठकडं, म्हणजे चार लहान आहे आणि आठ कसं आहे? मोठं आहे. आता इथं आहेत पाच आणि इथं आहेत चार. हे बघा इथं पाच आणि चार आहेत, दिसले का? तर मग याच्यामधलं मोठं कोण आहे? एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार. आता कुणाकडे जास्त दिसायलेत आपल्याकडं? पाचकडं जास्त दिसायलेत, म्हणून मगरीचं तोंड आता कुणाकडे राहणार? पाचकडं आहे बघा असं मगरीचं तोंड पाचकडं राहणार, म्हणून मी पाचकड तोंड केलेलं आहे. हां, म्हणजे पाच मोठे आहेत चारपेक्षा.
आता हे आहेत तीन, एक दोन तीन आणि हे आहेत नऊ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे आहेत नऊ. आता तीन आणि नऊ ह्या संख्यामध्ये मोठी संख्या कोणती आहे रे? तीन आणि नऊ मध्ये अर्थात नऊ मोठं आहे, कारण की नऊकडं जास्त टिकलेत, नऊकडं जास्त टिकलेत म्हणून नऊ मोठं आहे. मग आता मगरीचं तोंड कुठं राहणार? नऊकडं. मगरीचं तोंड कुठं राहणार? नऊकडं. असं. हम्म आता मगरीचं तोंड करू का नऊकडं? आ. आता हे आहेत चार, एक दोन तीन चार आणि हे सुद्धा आहेत एक दोन तीन चार, चार आणि चार. आता ह्याच्यामधलं लहान कोण आहे आणि मोठं कोण आहे काहीच कळना बाबा. इथं पण चार आहेत आणि इथं पण चार आहेत. आता कुणाला मोठं म्हणावं आणि कुणाला बारकं म्हणावं, जाऊ द्या, दोन्ही सारखे आहेत ना. मग सारख्यासाठी आपण काय वापरतो? दोन आडव्या रेषा. आणि ह्या दोन आडव्या रेषांना काय म्हणतो आपण? बरोबर. काय म्हणतो? दोन आडव्या रेषांना बरोबर. आता याच्यामध्ये बघा पाच, एक दोन तीन चार पाच आणि सात, एक दोन तीन चार पाच सहा सात, हं? पाच आणि सात. आता याच्यामध्ये लहान कोण आहे आणि मोठं कोण आहे रे? ज्याच्याकडे जास्त ते मोठं. सातकडं सात टिकलेत, जास्त टिकलेत म्हणून सात मोठं. म्हणजे मगरीचं तोंड कुणाकडे असणार आहे? सातकडं. मगरीचं तोंड कुणाकडे राहणार आहे? सातकडं. असं आपण सात काढूयात. ठीक आहे. हे बघा इथं पाच आणि सात इथं आहे का गणित लिहिलेलं मी? तुम्ही सुद्धा असं सुंदर मोकळं मोकळं लिहायचं आहे, किचमिटकाला अजिबात करायचं नाही. इथे एक रिकामी ओळ सोडायचीच, म्हणजे आपलं अक्षर छान दिसतं. इथं आहे दोन आणि इथं आहे सहा. दोन आणि सहा, एक दोन, एक दोन तीन चार पाच सहा. आता ह्याच्यातलं मोठं कोण आहे? सोपं आहे, कारण की सहाकडं जास्त टिकलेत म्हणून सहा मोठं आहे. तर मी सहाकडं मगरीनं असं तोंड केलेलं आहे. मगरीचं तोंड नेहमी मोठ्या संख्येकडं असतं बघा. आता हे मगरीचं तोंड कोणाकडं आहे? सहाकडं. म्हणून मोठी संख्या कोणती आहे आपली? सहा. ठीक आहे, तुम्ही सुद्धा लिहून घ्या आता हे. आता हे गणितामध्ये हे आहेत नऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि हे आहेत आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, नऊ आणि आठ. आता ह्याच्यामध्ये मोठं कोण आहे रे? अरे बापरे, दोघाकडे सारखेच दिसायले. आता कुणाकडं मोठं आणि कुणाकडं बा कमी म्हणावं. चला मग अशा वेळेला काय करायचं, एकाच एक संगती लावायचं. याच्याकडून घेतला एक, हम्म याचा एक घेतला, याचा एक घेतला, याचा एक घेतला आणि याचा एक घेतला, याच्याकडून एक घेतला, याच्याकडून एक घेतला याच्याकडून एक घेतला आणि याच्याकडून एक घेतला, याच्याकडून एक घेतला आणि याच्याकडून एक घेतला, याच्याकडून एक घेतला आणि याच्याकडून एक घेतला. एकास एक संगती लावायचं म्हणायचं ह्याला, आपण शिकलोत ना आधी. याच्याकडून एक घेतला, मग कुणाकडे शिल्लक राहिला रे? हां, याचे संपले सगळे आणि ह्याचा एक राहिला, म्हणजे मोठं कोण आहे? नऊ आहे, कारण की ह्याचा एक शिल्लक राहिला, पैसे संपून. मग मगरीचं तोंड कोणाकडे राहणार आपलं? नऊकडे राहणार. मगरीचं तोंड असं असतं है ना, मग मगरीचं तोंड नऊकडे राहणार. मगरीचं तोंड नेहमी मोठ्या संख्येकडे राहतं. आता सात आणि सहा. आता याच्यामध्ये सात बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच सहा, सात आणि सहा. याच्यामध्ये आता मोठी संख्या कोणती असणार आहे? सात संख्या ही मोठी असणार, म्हणून मगरीचं तोंड आपण कोणाकडे केलं? सातकडे केलं आहे. तर चार आणि सहा जास्त कुणाकडे टिकले आहेत? सहाकडं जास्त टिकले आहेत. ते बघा, हे चार आणि सहा जास्त टिकले आहे, चार आणि सहाकडे, सहाकडे जास्त आहेत. मग जी संख्या मोठी आहे त्याच्याकडे मगरीचं तोंड असणार. मग मी सहाकडे मगरीचं तोंड करणार असं. ठीक आहे. हे आहे एक आणि शून्य. एककडं आहे एक टिकली, शून्यकडं काहीच नाही. मग आता मोठं कोण आहे? एक मोठं आहे, कारण की एककडं एक टिकली आहे. म्हणून मगरीचं तोंड कुणाकडे आता असणार? एककडं मगरीचं तोंड असणार. म्हणून मी मगरीचं तोंड केलं एककडं. हे बघा इथे हे गणित आहे. चला तुम्ही पण लिहून घ्या. आता हे आहेत दोन, दोनकडं दोन टिकले आहेत, सातकडे एक दोन तीन चार पाच सहा सात, सात टिकल्या सातकडे. आता दोन मोठे का सात मोठे रे? मगरीचं तोंड मोठ्या संख्येकडे राहणार सातकडं, कारण की सातकडे जास्त टिकले आहेत. चला मग सातकडं आपण मगरीचं तोंड करू. आता एकच गणित राहिलं आपलं. हां, चला आता डावा हात घ्या आणि मोजायला सुरू करू आपण. हा अंगठा आहे ना करंगळीच्या शेंड्यावर ठेवायचा आणि मोजायचं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, अकरा बारा तेरा चौदा आणि हे पंधरा. किती झाले? पंधरा. चला रोज आपण संख्यापट्टी पाहणार आहोत ही. चला आता पहिल्यापासून वाचन करू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक. आता मी एक संख्या लपवणार आहे, तुम्ही पटकन ओळखायची बरं का.
आता मी एक संख्या लपवली, अशी संख्या लपवली की जी सातच्या पुढं आहे, नऊच्या मागं आहे आणि सात आणि नऊच्या मध्ये, अशी कोणती संख्या लपवली मी? सापडलं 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 सापडलं, हां आठ. हे बघा, हे आठला मी सातच्या आठ सातच्या पुढे नऊच्या माग आहे आणि सात आणि नऊच्या मध्ये कोण आहे हे आठ. हो, आता खूप सोपं आहे. मी कुणाला लपवले शोधाबर. अशी संख्या लपवली मी की जी दोनच्या पुढं आहे, चारच्या माग आहे आणि दोन आणि चारच्या मध्ये, अशी कोणती संख्या लपवली रे मी? सापडलं सापडलं सापडलं, तीन. तीन हे दोनच्या पुढं आहे, चारच्या माग आहे, दोन आणि चारच्या मध्ये आहे. आता मी अशी संख्या लपवली की जी तीनच्या पुढं आहे, पाचच्या माग आहे आणि तीन आणि पाचच्या मध्ये, अशी कोणती संख्या लपवली? आठवलं का? काढू? हां, हे बघा, चारला लपवलं होतं मी. चार हे तीनच्या पुढं आहे, पाचच्या माग आहे आणि तीन आणि पाचच्या मध्ये आहे. कोण आहे? चार. चला आता शेवटचा आज आजचा अभ्यास आपला उजळणी लिहायची आहे. माझ्यासोबत सर्वांनी वाचत लिहायची उजळणी. लिहूयात का? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तुमचं थोडं लिहायचं राहिलं असलं तरी व्हिडिओ संपल्यानंतर पूर्ण लिहा, मात्र एवढं पूर्ण लिहायचं आहे तुम्हाला.